ओबीसी आरक्षण बचाव रॅलीमध्ये उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे यांची जीभ भाषणादरम्यान घसरली. जरांगे पाटील यांच्यावर टीका करताना त्यांनी पिसाळलेल्या कुत्र्याची उपमा दिली. जरांगे 77 वर्षांच्या भुजबळावर गलिच्छ आरोप करतात. जरांगेंनी प्रकाश आंबेडकर यांच्यावर आरोप करून दाखवावेत तरच तो खरा मराठा असं वाघमारेंनी म्हटलंय. अशा प्रकारे आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी ही वक्तव्य होऊ लागलेली आहेत. ओबीसी आंदोलनकर्ते नवनाथ वाघमारेंची ही जीभ घसरली आहे. जरांगे यांच्यावर टीका करताना कुत्र्याची उपमा दिली आहे. पिसाळलेल्या कुत्र्याची त्यांनी उपमा दिली आहे. तर 77 वर्षांच्या भुजबळांवर गलिच्छ आरोप जरांगे करतात. त्यांनी आता प्रकाश आंबेडकर यांच्यावर आरोप करून दाखवावे आणि तरच तो खरा मराठा असं वाघमारेंनी म्हटलंय.
तो पिसाळलेला आंदोलक जो आपल्या अनेक ओबीसी नेत्यावर शिंतोडे उडवण्याचं काम करत होता, गलिच्छ भाषेत शिवीगाळ करण्याचा काम करत होता, या पिसाळलेल्या कुत्र्याला मी सांगू इच्छितो, आज तुझ्यात दम असेल तर बाळासाहेब आंबेडकरांवर बोलून दाखवण्याची हिंमत करून दाखव, तरच कळल तू खऱ्या जातीचा आहेस आणि खरा मराठा आहे, मी हे सांगू शकतो.
Zee 24 taas.